मुलांनो, आज मी तुम्हाला महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे लक्षात राहण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे. बघा, एक वाक्य आहे, या वाक्यावरून महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे येतात. अगं कमला उठ, पाय धु, छान रस भजी चहा बनव. आता आपण याच्यात काय करू, प्रत्येक अक्षरापासून जिल्हे तयार करू. अ अकोला, अमरावती, अहमदनगर. ग गडचिरोली, गोंदिया. क कोल्हापूर. म मुंबई शहर. ला लातूर. उ मुंबई उपनगर. ठ ठाणे. पा पालघर, पुणे, परभणी. य यवतमाळ. धु धुळे, धाराशिव. छ छत्रपती संभाजी नगर. न नांदेड, नागपूर, नाशिक. र रायगड, रत्नागिरी. स सांगली, सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग. भ भंडारा. जी जळगाव, जालना. च चंद्रपूर. ह हिंगोली. ब बीड, बुलढाणा. न नंदूरबार. व वर्धा, वाशिम. असं एका वाक्यावरून छत्तीस जिल्ह्यांची नावं लक्षात ठेवायचं. कोणतं वाक्य सांगा बरं?
अगं कमला उठ, पाय धु,
अगं कमला उठ, पाय धु,
हा,
चा रस
चहा बनव.
पाय धु,
धु,
पाय
छान
छान
धु,
रस, भजी,
रस भजी
छान रस भजी, चहा
चहा बनव.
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 हा, व्हेरी गुड.